नमस्कार मित्रांनो, पंकजाताई मुंडे कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेणार तरी कधी? काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघूया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचं लवकरच राजकीय पुनर्वसन होणार आहे. पंकजा मुंडे यांना विधान परिषद पाठवायचं का राज्यसभेवर याबाबतचा निर्णय भाजपाने घेतला आहे आणि तोच आपण सविस्तर बघणार आहोत. भाजप नेते पंकजा मुंडे यांचं लवकरच राजकीय पुनर्वसन होणार आहे. पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर वर्णी लागणार आहेत. पंकजा मुंडे यांचं राज्यसभेवर पाठवणार असल्याची चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण आता पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घेऊन त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ देण्यात येईल अशी माहिती सूत्राने दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार 12 जुलैनंतर होणार असल्याची शक्यता आहे. पंकजा मुंडेंना ताकद देऊन भाजप झालेले नुकसान विधानसभेत भरून काढण्याच्या तयारीमध्ये आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने पंकजा मुंडे यांना बीडमधून लोकसभेच्या रिंगणात उतरलं होतं, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांचा निसटता पराभव केला होता. याआधी 2019च्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना पराभवाचा धक्का बसला होता. धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडेंना पराभव केलं होतं. तेव्हापासून पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन चर्चा सुरू होती. आता 5 वर्षानंतर पंकजा मुंडे विधान परिषदेवरून पाठवून त्यांना मंत्रिपद द्यायचं भाजपचा निर्णय झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.